हॅलो, नमस्कार. चला आज अजून एक रेसिपी घेऊन आली आहे तुमच्यासाठी, जी आहे विदर्भाची पारंपरिक रेसिपी. आता गौरी गणपती आहेत, महालक्ष्म्या म्हणतात आमच्या इथे, त्या बसणार आहेत. तर त्यांच्यासाठी जो नैवेद्यात केला जातो ते म्हणजे आंबील. हे ज्वारीचं आंबील आहे जे आमच्या इथे कंपल्सरी महालक्ष्म्यांना केलं जातं. आता विदर्भ साईडला तुम्ही बघाल तर महालक्ष्म्या म्हणतात आणि इकडे कोल्हापूर साईडला आले तर तुम्ही गौरी गणपती असं म्हणतात. चला तर मग आता रेसिपीला सुरू करू. इथे मी वन फोर्थ कप ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी अख्खी घ्यायची आहे, धुवायची वगैरे काही करायची गरज नाही. त्याला एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि फक्त पाण्याचा एक हपका मारायचा आहे आणि हलकं त्याला ओलसर करून घ्यायचं आहे. खूप भिजवायचं वगैरे नाही आहे, फक्त हपका मारायचा आहे आणि ज्वारी ओलसर करून घ्यायची. लगेच त्याला मिक्सर जारमध्ये काढायचं आहे आपल्याला आणि ह्याची ना भरड करून घ्यायची आहे. खूप बारीक पावडर नाही करायची आहे, भरड करायची आहे. हाताला असा रफनेस जाणवला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर दिसतं आहे की कसं पद्धतीने केलेलं आहे. पल्सवर फिरवून घ्यायचं आहे, खूप जास्त फिरवायचं नाही. पल्सवर एक दोन वेळा फिरवून ह्याची भरड करून घ्यायची. इथे मी दोन मोठे चमचे दही घेतले, त्याच्यामध्ये एक कप पाणी घातलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ना ही ज्वारी जी आपण भरड करून घेतली होती ही ह्याच्यामध्ये आपल्याला सगळी घालून द्यायची आहे. एकदा याला फक्त चांगलं मिक्स करून घ्यायचं, त्याच्यानंतर ह्याला अजिबात हलवायचं नाही आहे, कारण ह्याच्यावरती जे पाणी येईल ना ते आपल्याला वेगळं काढायचं आहे. त्यामुळे ह्याला दोन तासाकरता झाकून ठेवायचं, अजिबात हलवायचं नाही. हे बघा, ह्याच्यावर जे असं पाणी आलं आहे ना, हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे जे सगळं पाणी आहे ना हे आपण काढून घेऊया. तर हे पाणी फेकायचं नाही आहे, हे पाणी आपल्याला पुढे फोडणीला लागणार आहे. तर इथे मी घेतलं आहे आलं किसून घेतलं आहे, गोडलिंब घेतलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तेल घेतलं आहे एक दोन चमचे, त्याच्यामध्ये एकदम थोडीशी मोहरी घालायची आहे, खूप मोहरी घालायची नाही आहे, एकदम थोडीशी मोहरी घालायची. हिंग घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. मोहरी छान तडतडली की हिंग घालायचा. किंचित हळद घालायची आहे. मी इथे हळदीचं ते शोट घ्यायचं राहून गेलं. गोडलिंब, आलं आणि मिरची सगळं घालायचं आणि मग एकदम थोडीशी हळद घालायची याच्यामध्ये. ती घातल्यानंतर ह्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. थोड्याशा मिरच्यांचा रंग बदलेस तर हलका. त्याच्यानंतर आपण जे पाणी साईडला काढून ठेवलं तर एक वाटीभर ती घालायचं आहे. आता जे प्रमाण घेतलेलं आहे ना त्या प्रमाणामध्ये हे बरोबर शिजून तयार होतं, पुन्हा वर पाणी घालायची गरज पडत नाही. तर आता हे जे पाणी आहे ना हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आहे मी ह्याच्यामध्ये. तुमच्या इथे पण महालक्ष्म्यांना आंबील करतात का हे मला नक्की कमेंट करून सांगा. किंवा तुमच्याकडे नैवेद्याला काय असं मेन असं, जसं आमच्या इथे आंबील असते, अगदी करावीच लागते, थोडीफार का होईना पण ती करायची असते. तसं तुमच्या इथे तुम्ही काय करता हे मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण कळेल की काय काय नवीन नवीन पद्धती असतात. आता इथे आपण ते दही आणि ज्वारीचं जे साईडला काढून ठेवलं होतं ना ते ह्याच्यात घालायचं आहे पाण्याला उकळी आल्यानंतर. आता झाकण ठेवायचं आहे, ह्याला मंद आचेवर करायचं, फार गॅस मोठा करायचा नाही. आणि एक दोन मिनटं झाकून ना ह्याला परतवत राहायचं, कारण ना हे खालून खूप चिकटतं.
तर हे करपायला नको म्हणून ह्याला ते प्रोसेस आपल्याला दोन ते तीन वेळा करायची आहे. हे लगेच शिजतं, ह्याला शिजायला फार वेळ लागत नाही कारण आपण ज्वारी जी आहे ती बारीक करून घेतलेली आहे. तर ही जी प्रोसेस आहे ना दोन दोन मिनटं झाकायचं आणि ह्याला परतवून घ्यायचं. हे तुम्ही एक ते दोन वेळा किंवा तीन वेळा करू शकता. हे थोडंसं शिजायला आलं, घट्टसर वाटायला लागलं की हे शिजलं असं समजायचं. आता बघा इथे आपलं हे दोन वेळा करून झालं आहे. आपली आंबील जी आहे ती ऑलमोस्ट तयार आहे, झालेली आहे. घट्टपणा आता ह्याला थोडासा घट्टपणा आहे. थंड झाली ना की ही अजून घट्ट होते. तुम्हाला जर आसट आवडत असेल तर तुम्ही याच्यात थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता, तसं तर गरज नाही, ही अशीच खूप छान लागते खायला. आता ही आपली आंबील बनवून तयार झाली आहे. गॅस करायचा आहे बंद, झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच मिनटं ह्याला रेस्ट देऊया आपण जसं आहे तसंच. एक पाच ते दहा मिनटानंतर हे बघा आपली आंबील छान अशी घट्टसर झालेली आहे. आता ही गार झाली ना की ही अजून घट्ट होईल आहे. तर ही खायला ना खूप टेस्टी लागते. आता आपण फक्त एक तडका देऊ ज्याच्यामध्ये मी थोडीशी ह ह हिंग घातलेला आहे आणि वरून थोडंसं तेलाची फोडणी देऊया आपण याला आणि ह्याला मिक्स करून घेऊया. आता हे आपली आंबील तयार झाली आहे, एकदम मस्त लागते हे खायला. सो तुम्हीसुद्धा या महालक्ष्मींना नक्की हे बनवून बघा. तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.